जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज,तयारी झाली पूर्ण. मतमोजणी केंद्राच्या परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी 4 जून रोजी सकाळी 8 वाजल्यापासून बुलढाणा शहरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये सुरू होणार आहे. या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झाले असून आवश्यक असणारी तयारी प्रशासनाने पूर्ण केली आहे. मतमोजणीसाठी विधानसभा मतदारसंघ निहाय व्यवस्था करण्यात आली असून एका फेरीत प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील 14 मशीन्सची एकाच वेळी मतमोजणी केली जाणार आहे. आज 3 जूनला मतमोजणीसाठी ड्युटी लागलेल्या कर्मचाऱ्यांना मतमोजणीच्या ठिकाणी बोलावून मतमोजणीच्या प्रक्रियेबाबत अवगत करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील हेही उपस्थित होते.